सातपूर परिसरातील स्वारबाबानगर या रहिवासी परिसरात एका भंगार गोदामाला आज दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. त्याबाबत अशी माहिती की स्वारबाबानगर येथील रहिवासी वाहक भाई शेख यांचे भंगारचे गोदाम असून त्यामध्ये असलेले भंगार साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज प्रत्यक्षदर्शनी नागरिकांनी वर्तवला आहे. दरम्यान रहिवासी परिसर असून या ठिकाणी भंगार गोदामाला परवानगी मिळते कशी अशी देखील ओरड स्थानिक नागरिकांनी बोलून दाखविली आहे. या घटनेची माहिती अग्निशामक दल सातपूर यांना कळताच त्यांनी घटनास्थळी तात्काळ बंब पाठवून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. तसेच एम एस सी बीचे अधिकारी कर्मचारी देखील या ठिकाणी तात्काळ उपलब्ध होऊन त्यांनी देखील वीज कनेक्शन बंद करून मदत कार्यात सहभाग नोंदवला आहे. तसेच दानशूर नानाजी लोंढे यांच्यासह परिसरातील स्थानिक नागरिकांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे अधिकारी B G Pardeshi, S S Tuplonde, Aryan Sayyad, Vijay Musale, Ashok More, Rishikesh Pawar, Gaurav Jadhav तसेच विद्युत वितरण विभागाचे अधिकारी दिवे, मोरे, राऊत, बागुल, पवार, साळुंके यांनी अथक परिश्रम घेतले आहे. या घटनेबाबत स्थानिक नागरिकांनी अधिकची माहिती दिली आहे. बघूयात सविस्तर.
मला काही सांगता येणार नाही. हे बाबाईचा लहान मुलगा जेवणात बसला होता, तो ओरडत बाहेर आला, तर आम्ही आतमध्ये जाऊन पाहिलं तर पूर्ण पेट घेतलेला होता. मग हे फायर ब्रिगेडवाल्याला फोन लावला, तोपर्यंत आम्ही टोप बाटल्या भरून साहेबाची बोरिंगचा पाईप घेऊन पाणी मारण्याचा आम्ही तयारी केली, कारण इथे सहकार्य पुष्कळ झालेले आहे आणि हे थोडक्यात आटोक्यात आलं, नाही तर आज ही पूर्ण लाईन पेटत गेली असती.
कशामुळे लागली? कसलं गोडाऊन आहे तिथे?
अं, सगळं प्लास्टिक भंगार, भंगार, सगळं प्लास्टिक भंगार.
कसलं भंगारचं? आणि
आणि मला वाटतं ते काय वरतून काहीतरी शॉर्ट सर्किट झाला, त्याच्यामुळे थिंगी पडल्यामुळे एवढा धमाका झालाय.
मग एक मोठा अनर्थ टळला बुवा असं म्हणावं लागेल.
हो, धोका धोका म्हणजे ते जाऊ द्या, ते गो- व- मला तर नुकसान झालं त्याला, पण अ, आणखी त्यांच्या दुकानातल्या मुलाला बाबाला काहीच झालेलं नाही. ते पोरगं मरता मरता वाचलं ना, बाहेर वाढलं.
त्यामध्ये काय माल होता? काय माल होता त्यामध्ये?
सगळं भंगार हो, लोखंड, प्लास्टिक, काय ते प- खोके खाके, तांब, हे सगळं राहतं त्यांच्याकडे.
तांबे पण होतं का?
हा, कॉपर.
आणि हा रहिवासी एरिया आहे का मावशी?
पण
हा रहिवासी एरिया आहे ना?
रहिवासी परिसर आहे.
रहिवासी एरिया आहे, रहिवासी एरिया आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.